नमस्कार, मी रमा, मराठी गृहिणी स्पेशलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कालभैरव जयंती आणि भगवान शिवाने आपल्या भक्ताचे रक्षण करण्यासाठी घेतलेला हा रौद्र पण करुणामय अवतार याची माहिती. कालभैरव एक तांत्रिक देवता आहे. हिंदूचे एक कुलदेवता आहे. हा शंकराचा अवतार असून कालभैरव, काळभैरवनाथ, काळभैरी, भैरव, भैरवनाथ, बहिरीनाथ, भैरीनाथ, भैरोबा ही त्यांची अन्य नावे आहेत. महाराष्ट्रात कालभैरव व भवानी ही अनेक कुटुंबाची कुलदेवता आहे. कालभैरव जोगेश्वरी, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी देवते कुलस्वामी व कुलस्वामिनीच्या स्वरूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळे सर्व शक्तिपीठाच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते. कालभैरव यांचा वाहन कुत्रा म्हणजे श्वान आहे. शस्त्र खटवांग त्रिशूल आहे. पत्नी त्रिपुर भैरवी आहे. या देवतेचे अवतार रुद्र आहे. या अवताराचे मुख्य देवता शिव आहे. मंत्र ओम कालभैरवाय नमः असे आहे. भैरवाचा अर्थ भयापासून रक्षण करणारा असा होतो. भय अधिक रव म्हणजे भैरव, अर्थात भयपासून रक्षण करणारा. हे एक शिवाचे उग्र व भीषण असे रूप आहे. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचे मानले जाते. 2025 मध्ये कालभैरव जयंती 12 नोव्हेंबर 2025 बुधवार रोजी आहे. या दिवशी भगवान शिव यांचे रौद्र रूप असलेला कालभैरव यांची पूजा केली जाते. या उत्सवामध्ये उपवास, प्रार्थना आणि कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणे या गोष्टीचा समावेश असतो. 2025 मधील कालभैरव जयंती तिथी 12 नोव्हेंबर 2025 बुधवार. अष्टमी तिथीची सुरुवात 11 नोव्हेंबर 2025 मंगळवार सकाळी 11:08 वाजता चालू होणार आहे. अष्टमी तिथीची समाप्ती 12 नोव्हेंबर 2025 बुधवार सकाळी 10:58 असणार आहे. महत्व आणि विधी. या दिवशी भगवान कालभैरव यांची पूजा केली जाते. या पूजेमुळे वाईट शक्ती आणि भीतीपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. कालभैरवांना शत्रूंचा नाश करणारा मानले जाते आणि त्यांची पूजा केल्याने शत्रूंपासून बचाव होतो. कालभैरव जयंतीला कालभैरव अष्टमी असेही मानतात. या दिवशी भक्त उपवास करतात आणि रात्रीच्या वेळी विशेष पूजा करतात. पुराणाच्या मते भैरवाने जन्मल्याबरोबर सर्व देवांचे दमन केले, म्हणून शिवाने त्याला वृक्ष होण्याचा शाप दिला. तो दमनक वा तातरी हा वृक्ष होय. त्याची पूजा केल्याखेरीज देवांच्या पूजेचे फळ मिळणार नाही असा शिवाने शाप दिला. ब्रह्मदेवाने शंकराचा अपमान केल्यावर त्यांच्या क्रोधाग्नीतून काळ्या रंगाचा भैरव जन्मला. त्यांनी ब्रह्माचे शिवनिंदा करणारे पाचवे मस्तक तोडले. सर्व तीर्थांना जाऊनही भैरवाचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले नाही. शेवटी काशीत त्याला पापमुक्ती मिळाली व त्याने ब्रह्माचे मस्तक जेथे ठेवले तेथे कपालमोचनार तीर्थ बनले. कालिका पुराणाच्या मते पार्वतीच्या शापाने महाकाल हा गण भैरवाच्या रूपाने जन्मला. त्याचा जन्म रात्रीच्या चौथ्या प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वद्य अष्टमीला भैरव जयंती हे काम्यव्रत केले जाते.
गळ्यात नरमुंडमाला, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने, 4, 8, 12 व अधिक हातातून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी इत्यादी आयुधे, 5 चेहरे इत्यादी रूपातील भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतो. दांडगाई करणाऱ्या माणसाला टोळ भैरव म्हणतात. याचे कारणही भैरवाची उग्रताच होय. महाराष्ट्रातील त्याच्या मूर्ती नग्न तर ओरिसातील मूर्ती विश्वपद्मावर उभ्या असतात. तेथील काही मूर्ती 3 डोळे व मिशा असलेल्या तर काही मूर्ती तिसरा डोळा आणि मिशा यांचा अभाव असलेल्या असतात. राजस्थानातील प्रत्येक गावात शमी वृक्षाखाली त्याची मूर्ती वा तांदळा असतो. पंजाबात त्याला मृत्यूला भिवविणारा देव मानले जाते. भैरव कुत्र्याबरोबर असतो व त्याच्यावर स्वार होऊन राहतो, म्हणून त्याला श्वाश्व, कुत्रा हा ज्याचा घोडा म्हणजे वाहन आहे तो असे म्हणतात. तो शिव मंदिराचा द्वारपाल आणि शक्तिपीठाचा संरक्षक आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ते निष्फळ मानले जाते. शत्रूंचा नाश करण्यासाठी त्याला आवाहन केले जाते. महाराष्ट्रात भैरवनाथाची मंदिरे पुढील प्रमाणे आहेत. जर तुम्ही या मंदिरामध्ये गेला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री भैरवनाथ मंदिर, गोडोली, तालुका जिल्हा सातारा, आगडगाव अहमदनगर, सोनारी उस्मानाबाद, मेडद माळशीर, जातेगाव अहमदनगर, धारूर उस्मानाबाद, हिप्परगाव सोलापूर, थोरगव्हाण जळगाव, देवी भोयरे अहमदनगर, वीर पुरंदर पुणे, रिळे 32 शिराळा, वडनेर भैरव चांदवड नाशिक, भैरोबा अंकोली सोलापूर तालुका मोहोळ, खरसुंडी सांगली, यवतेश्वर सातारा, आसनगाव तालुका जिल्हा सातारा, काळभैरवनाथ मंदिर बावधन वाई, मंदोशी तालुका खेड जिल्हा पुणे. कालभैरव मंत्राचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी काही मंत्र पुढील प्रमाणे आहेत. मुख्य कालभैरव मंत्र ओम श्री कालभैरवाय नमः हा मंत्र तुम्ही 108 वेळा बनवू शकता. कालभैरव गायत्री मंत्र सुद्धा आहे. ओम कालभैरवाय विद्महे शूलहस्ताय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. कालभैरवाष्टक सुद्धा आहे. ओम देवराज्य सेव्यमान पावनाजी पंकजम बलयत्न सूत्रमिंदुशेखरम कृपाकरम. आणखीन एक कालभैरव मंत्र आहे. ओम भन कालभैरवाय नमः. हे मंत्र शत्रूपासून संरक्षण, संकट निवारण आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयोगी आहेत. भगवान कालभैरव तुम्हाला सर्व आव्हानावर मात करण्याची आणि सर्व संकटापासून सुरक्षित ठेवण्याची शक्ती देवो. कालभैरव जयंतीच्या शुभेच्छा.